जय शिवराय, जय भीम. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आजही सामान्य नागरिकाला पाण्यासाठी भटकावा लागत आहे. हे सरकार झोपली का काय? आजही महाराष्ट्रात पाणी नाही, वनवन भटकावा लागते पाण्यासाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात अनेक प्रोजेक्ट राबवून दामोदर खोरे प्रकल्प असे अनेक धरणाची निर्मिती करून प्रत्येक नागरिकाला घरोघरी पाणी भेटलं पाहिजे यासाठी बाबासाहेबांनी पाटबंधारे विभागाची निर्मिती केली. परंतु आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याला आजही परिपूर्ण त्या ठिकाणी राबवल्या जात नाही आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाण्याची अडचण निर्माण झाली. आमचा सर्वसाधारण नागरिक आज पाण्यासाठी वणवण भटकत आहे. सरकार झोपली का काय? या गेंद्याच्या काटळीच्या सरकारचा आम्ही निषेध करतो. अरे तुम्ही आमच्या जनतेला सुखानं अन्न तर देत नाही, पण पाणी सुद्धा तुम्ही आज आम्हाला देत नाही. किती निर्दय झाली हे सरकार. अरे आज वनवन पाण्यासाठी भटकावं लागत आहे. निसर्गाचं पाणी आज ते सुद्धा आम्हाला मिळत नाही. किती निर्दयी हे सरकार झाली. या सरकारचा आम्ही सम्राट अशोक सेनेकडून निषेध करतो आणि प्रत्येक नागरिकाला त्याच्या हक्काचं पाणी घरोघरी मिळालं पाहिजे याचे याचा प्रोजेक्ट राबवला पाहिजे. शिवाजी राजानं या देशात, या महाराष्ट्रात, या रयतेत प्रत्येक शेतकऱ्याला शेतकऱ्याला अन्न अन्नधान्य आणि पाण्याचा पुरवठा केला. महात्मा ज्योतिबा फुलेंनी खडकवासला धरण बांधून शेतकऱ्यांना आणि इथल्या सामान्य नागरिकाला पाण्याचा अधिकार मिळवून दिला आणि त्याच पाण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवून दिला. परंतु इथली सरकार या महापुरुषांना आज वेठीस घालण्याचं काम करत आहे आणि इथल्या नागरिकाला, इथल्या महाराष्ट्रातल्या जनतेला, मराठी माणसाला आज पाण्यापासून वंचित ठेवत आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि सरकारकडे आम्ही मागणी करतो की प्रत्येक नागरिकाला त्याचे हक्क, त्याचा अधिकार, मूलभूत अधिकार हा मिळालाच पाहिजेत आणि पाण्यापासून कोणीही वंचित राहता कामा नये एवढंच आम्ही मागणी करतो आणि या सरकारचा आम्ही सम्राट अशोक सेनेकडून जाहीर निषेध करतो. जय शिवराय, जय भीम.